नमस्कार. आज आपण पाहणार आहोत श्री डी.एन. पाटील सरांचं कार्य. ते कळंबीच्या अजितराव घोरपडे विद्यालयाचे मुख्याध्यापक आहेत आणि त्यांनी शिक्षणाला एक वेगळंच रूप दिलंय, म्हणजे समाजसेवेचं.
हो.
आज आपण बघूया की एका शिक्षकाचा प्रभाव किती खोल असू शकतो, खास करून ग्रामीण भागात.
अगदी. आणि इथे फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाहीये, तर म्हणजे शिक्षणाकडे कसं पाहिलं पाहिजे याचा एक दृष्टिकोन मिळतो. शाळा म्हणजे ज्ञानमंदिर हे त्यांचं ब्रीदवाक्य होतं, नाही का?
हो.
ते फक्त भिंतींवर नव्हतं, तर त्यांच्या कामात ते कसं उतरलं हे महत्वाचं आहे.
पाटील सरांची सुरुवात तर अगदी सामान्य शेतकरी कुटुंबातून झाली. म्हणजे त्या काळात ग्रामीण भागात शिक्षणाच्या मर्यादा होत्याच, तरी त्यांनी BSc, B.Ed पूर्ण केलं. ही जी शिक्षणाची ओढ होती ती त्यांच्या कामात पुढे कशी दिसली?
मला वाटतं याच पार्श्वभूमीमुळे त्यांना ग्रामीण मुलांच्या अडचणी आणि त्यांच्यातली क्षमता दोन्हीची चांगली जाणीव होती. ज्ञानमंदिर ही कल्पना त्यांनी फक्त काय म्हणतात त्याला भौतिक सुधारणांपुरती नाही ठेवली. म्हणजे शाळेत विज्ञान प्रदर्शनं सुरू करणं असो किंवा ग्रंथालयाचा वापर वाढवणं, सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांना संधी देणं, या सगळ्यातून ती कल्पना प्रत्यक्षात येत होती. त्यांनी फक्त इमारतीला नाही, तर विचारांना ज्ञानमंदिर बनवलं.
आणि मग मुख्याध्यापक म्हणून त्यांनी सूत्र हाती घेतली तेव्हा मोठे बदल झाले शाळेत. सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे अजितराव घोरपडे विद्यालय हे सांगली जिल्ह्यातलं पहिलं ग्रामीण ऑलिम्पियाड इंग्लिश स्कूल ठरलं.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
याचा नेमका अर्थ काय आणि हे एवढं महत्वाचं का?
ऑलिम्पियाड इंग्लिश स्कूल म्हणजे काय, तर फक्त इंग्रजी माध्यम नाही. इथे गणित आणि विज्ञान या विषयांच्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यावर विशेष भर दिला जातो. आता ग्रामीण भागात अशा संधी सहजासहजी मिळत नाहीत. तर ही संधी तिथे उपलब्ध करणं म्हणजे मुलांना मोठ्या स्पर्धेसाठी तयार करणं होतं. इंग्रजी आणि विज्ञानाचा पाया पक्का झाला यामुळे आणि ही संधी फक्त शहरी मुलांपुरती राहिली नाही.
म्हणजे ही त्यांची दूरदृष्टी म्हणायची.
अगदी उत्तम उदाहरण आहे त्यांच्या दूरदृष्टीचं.
आणि हे फक्त अभ्यासापुरतं नव्हतं, बरोबर? म्हणजे कला, खेळ, जीवन कौशल्य.
हो, बरोबर. सर्वांगीण विकास हाच कळीचा मुद्दा. कारण ग्रामीण भागात अनेकदा फक्त पुस्तकी ज्ञानावरच लक्ष जातं. पण पाटील सरांनी विज्ञान, गणित, कला, खेळ आणि आवश्यक जीवन कौशल्य या सगळ्याला महत्त्व दिलं, समान महत्त्व.
आणि त्याचा परिणाम काय झाला?
परिणाम, मुलांचा आत्मविश्वास वाढला, त्यांच्या क्षमतांना वाव मिळाला. हा दृष्टिकोन म्हणजे ग्रामीण शाळेसाठी खरंच खूप मोठा बदल होता.
विद्यार्थ्यांशी त्यांचं नातं कसं होतं? असं ऐकलंय की ते प्रत्येक विद्यार्थ्याला भविष्य घडवणारा हिरा मानतात.
हो, आणि ही फक्त म्हणण्याची गोष्ट नव्हती, हे महत्वाचं. ते स्वतः रमायचे मुलांमध्ये, वर्गात, मैदानावर, अगदी प्रयोगशाळेत सुद्धा. त्यांची उपस्थिती असायची आणि मग शिस्त, प्रेम आणि मार्गदर्शन यातून एक विश्वास तयार होतो.
हो, शिक्षकाचा असा प्रत्यक्ष सहभाग खूप फरक करतो ना.
खूप मोठा फरक पडतो. मुलांना प्रेरणा मिळते.
आणि जेव्हा शिक्षक प्रत्येक मुलामध्ये काहीतरी क्षमता पाहतो, तेव्हा शिकण्याची प्रक्रियाच बदलून जाते, अधिक अर्थपूर्ण होते.
पाटील सरांना त्यांच्या कामासाठी पुरस्कारही खूप मिळालेत. पण त्यांच्यासाठी खरा पुरस्कार कोणता? ते स्वतः काय म्हणतात याबद्दल?
बरोबर आहे. पुरस्कार तर कामाची पोचपावती आहेतच, पण ते स्वतः म्हणतात आणि त्यांच्याच शब्दात सांगायचं तर, माझा विद्यार्थी जेव्हा जीवनात यशस्वी होतो तेव्हा डोळ्यात जे आनंदाश्रू येतात ना, ती भावना, तोच माझ्यासाठी खरा पुरस्कार.
अरे वाह!
ही भावनाच त्यांच्या कामामागची खरी तळमळ दाखवते. म्हणजे पुरस्कारांपेक्षा मुलांचं भविष्य घडणं हे त्यांना जास्त महत्त्वाचं वाटतं.
तर ह्या सगळ्या माहितीतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. श्री डी.एन. पाटील हे फक्त एक मुख्याध्यापक नाहीत, ते ग्रामीण भागात एका, काय म्हणू शकतो आपण, गुणवत्तापूर्ण आणि सर्वांगीण शिक्षणाच्या चळवळीचे नेते आहेत.
हो, त्यांची तळमळ, त्यांची दूरदृष्टी आणि त्यांची कृती यामुळे एका शाळेचा आणि तिथल्या कितीतरी मुलांच्या आयुष्याचा कायापलट झालाय. खरंच प्रेरणादायी आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो बघा. पाटील सरांनी ग्रामीण शाळेत वैयक्तिक लक्ष आणि सर्वांगीण विकासावर भर दिला. आता आजची आपली शहरी शिक्षण पद्धती बघा, खूप वेगवान आहे, तंत्रज्ञानावर आधारित आहे. अनेकदा फक्त मार्कांवर, शैक्षणिक गुणवत्तेवर लक्ष केंद्रित केलं जातं.
शैक्षणिक क्षेत्रातील पहिलाच इंटरनॅशनल अवॉर्ड मिळालेली शाळा.
हो, हे खरंय.
मग ही शहरी शिक्षण पद्धती पाटील सरांच्या या दृष्टिकोनातून काही शिकू शकते का?
मिरज तालुक्यातील कळंबी येथील शाळेला इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड प्रमाणपत्र प्रदान केले.
म्हणजे विद्यार्थ्यांचं फक्त शिक्षणच नाही, तर त्यांचं मानसिक आरोग्य, त्यांचं समाजाशी असलेलं नातं हे अधिक घट्ट
महाराष्ट्रातील शैक्षणिक क्षेत्रातील हा पहिलाच इंटरनॅशनल अवॉर्ड आहे.
मिरज तालुक्यातील कळंबी येथील Ajitrao Ghorpade विद्यालय ही शाळा सांगली जिल्ह्यातील.
करण्यासाठी अशा ज्ञानमंदिराच्या संकल्पनेचा पुन्हा विचार करणं गरजेचं आहे का?